Vipa ch MajGharमध्ये आपलं स्वागत आहे. मी विपश्यना म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी विपा आज बनवत आहे भोगीची भाजी. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बनवत आहोत भोगीची भाजी. सर्व भाज्या एकदम छान निवडून घ्यायच्या आणि आपण सर्व भाज्या मिक्स करून एकदम मस्त भोगीची भाजी बनवणार आहोत. सर्वप्रथम आपण कढईमध्ये आता तेल टाकत आहोत. त्याचा मसाला करून घेणार आहोत आपण. त्याच्यासाठी मी इथं दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. दोन कांदे आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. ब्राऊन असे परतले पाहिजेत. कांदा परतायला थोडासा टाईम लागतो, पण चांगला परतून घ्यायचा, नाहीतर वाटण जर बरोबर झालं नाही तर मग टेस्टमध्ये फरक पडतो. त्याच्यामुळे थोडा टाईम लागला तरीसुद्धा चालेल, पण कांदा हा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा परतत आला की त्याच्यामध्ये आपण थोडासा आल्याचा तुकडा चिरून टाकणार आहोत. छोटासा तुकडा मी आल्याचा चिरून टाकलेला आहे आणि अख्खं लसूणची कांडी सोलून टाकलेली आहे, ती पण आपण कांद्याबरोबर इथं भाजून घेत आहोत. हे व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आहे परत. आता हे सगळं परतत आलं थोडं की आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घेणार आहोत. थोडीशी दांडी सकटच घ्यायची कोथिंबीर, पूर्ण अशी निवडून अशी नाही घेतली तरी चालेल, थोडीशी त्याचे देठ पण द्यायला पाहिजेत. आता आपण हे सगळं कांदा ब्राऊन होतोपर्यंत सगळं छान परतून घेणार आहोत. आपलं हे सगळं परतून झालेलं आहे. आपण आता हे साईडला बाउलमध्ये घेऊयात आणि याच्यामध्ये आता खोबरं परतून घेऊयात. खोबरं आणि कांदा थोडासा वेगळा वाटायचा असतो, नाहीतर मग पहिलं खोबरं वाटून मग त्याच्यामध्ये कांदा आपण वाटू शकतो. त्याच्यामुळे मी इथं त्याला वेगळं वेगळं परतून घेत आहे. एकत्र परतलं तर कधी कधी थोडंसं खोबरं राहतं, म्हणून मी इथं वेगळं वेगळं घेते. खोबरं थोडं परतत आलं की मी इथं कढीपत्त्याचे पत्ते टाकलेले आहेत, ते पण आपण परतून घेणार आहोत. खोबरं असं पटकन परतून होतं. आता आपण ते साईडला घेणार आहोत. खोबरं पहिलं वाटून घ्यायचं. आता मी इथं ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते. मी इथं घेतले आहे वांगं, गाजर, पापडी, पावटा, वटाणा, हरभरा आणि आता शेंगदाणे पण मी घेतलेले आहेत. मी ते थोड्या वेळ भिजत ठेवले होते, ते पण मी आता तुम्हाला दाखवते. थोडंसं अर्धा तास मी त्यांना धुवून भिजत ठेवले होते. तुम्हाला जर बटाटा घालायचा असेल तुम्ही बटाटा पण घालू शकता. चला आता आपण मेन भाजी करायला घेऊयात. मी इथं तेल टाकते. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी मोहरी टाकते आहे. फोडणीचं आपलं जिरी मोहरी, जिरं टाकते, कढीपत्ता, आणि आपण जे वाटण बनवलं होतं ते कांदा, खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीर, कढीपत्ता ह्याचं वाटण आता मी मिक्सरमधनं काढलेलं आहे, ते आता मी ह्याच्यामध्ये टाकते आहे. हे थोडंसं आता तेलात परतून घ्यायचं, छान असं तेलात परतून घ्यायचं. हे थोडंसं तेलात छान परतून झालं की आपण त्याच्यामध्ये आता मसाले ॲड करणार आहोत. इथं मी सर्वप्रथम मीठ घालते आहे. मीठ असं मी दोन चमचे घालणार आहेत. एक चमचा घातला होता, आता मी परत एक चमचा घालते. असं दोन चमचे मी मीठ घालणार आहे. त्याच्यामुळे एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घालणार आहे, हिंग थोडंसं अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा, घरचा काळा मसाला घालते मी याच्यामध्ये, तुम्ही कोणताही काळा मसाला घालू शकता. तीन चमचे घालते मी घरचा काळा मसाला. थोडंसं असं वाटणाचा फ्ल आपण केलेला आहे त्याच्यामुळे घरचा मसाला टाकला ना की छान होती भाजी. कांदा लसूण मसाला टाकायचा राहिला माझा, मी कांदा लसूण मसाला पण टाकते एक चमचा. एवढे सगळे मसाले आपण टाकलं की थोडंसं अजून आपलं सगळं एकजीव झालं पाहिजे म्हणून थोडंसं परतायचं. ते परतत आलं की आपण आता सगळ्या ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. वाटण छान परतत आलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये भाज्या ॲड करूयात. मी सगळ्या भाज्या ह्याच्या ह्याच्यामध्ये आता ॲड करते आहे. तुमच्या गावाकडे जर ह्याच्यामध्ये कुठले अजून एक्स्ट्रा भाज्या घालाय असतील तर तुम्ही ते ॲड करू शकता. आपल्याकडे जे उपलब्ध होतात त्या भाज्या आपण ह्याच्यामध्ये ॲड करायच्या. बघा सगळ्या मिळून अशा किती भरपूर छान भाज्या झालेल्या आहेत. ह्या सगळ्या भाज्या एकजीव झाल्या ना की इतकी छान टेस्ट येते ह्या भोगीच्या भाजीला. सगळं मस्त बाजरीच्या भाकरीबरोबर असं खायची ही भाजी. तर ह्याच्यामध्ये मी पाणी ॲड करते, थोडंसं कोमट करूनच पाणी ॲड करायचं म्हणजे आपल्या भाजीला छान चव येते. थोडंसं सगळं आता एकजीव करून घ्यायचं. तर भाजी माझी कुकरभर फुल झाली आहे, त्याच्यामुळे मला नीट हलवता येत नाही आहे, पण आता पा पाणी घातलेलं आहे, त्याच्यानंतर आपण शिजवलं की ते व्यवस्थित होणार आहे. चला आता आपण ह्याचे तीन शिट्ट्या करूयात. आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर झा गार झालेला आहे. चला आपण बघूयात भाजी शिजली का. भाजीला तर मस्त रंग आलेला आहे, मस्त एकदम टेम्पटिंग दिसते भाजी. भाजी एकदम शिजलेली आहे.
तुम्ही असं गरम गरम भाकरीबरोबर, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर, शक्यतो बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून ही भाजी खूप मस्त लागते बाजरीच्या भाकरीबरोबर. आता आपण ह्याला सर्व करूयात. तुम्ही बघू शकता प्रत्येक दाणे, प्रत्येक भाजी एकदम मस्त शिजून एकजीव झालेली आहे. ही भाजी भोगीच्या दिवशी अप्रतिम लागते. तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही ट्राय करा, नक्की तुमची भाजी छान होईल. कशी वाटली तुम्हाला भोगीच्या भाजीची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर माझे रेसिपीज आवडत असतील तर please like, share and subscribe करा. Thank you.